नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावानजीक महामार्गावर वळकुट फाट्याजवळ भीषण अपघात. दोन दुचाकी व कार यांच्यात तिहेरी अपघात झाला असून या अपघातात दोन मोटारसायकलवरील युवक व कारमधील प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीवरून चिंचपाडाकडून सुरतच्या दिशेने भरधाव वेगात जाणारी कार समोरून येणारे दोन मोटारसायकल यांना वाचवण्याच्या प्रयत्नात तिहेरी वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. समोरून येणाऱ्या दोन मोटारसायकल वाचवण्याच्या प्रयत्नात कार महामार्गावरील दुभाजकाला धडकल्याने कारने 2 ते 3 पलटी घेतल्याने कारमधील 3 प्रवासी हे जखमी झाले असून कार रस्त्यावर पलटी झाली. हा अपघात एवढा भीषण होता की तिहेरी वाहनांच्या अपघातात मोटारसायकलवरील अपघातग्रस्त रविदास बाबजी वळवी वय वर्ष 46, भरडू सुदाम सुदाम साखऱ्या कोतवाल वय वर्ष 38 राहणार बंधारपाडा व नंदनी रोहिदास वळवी वय वर्षे 22 राहणार भरडू तालुका नवापूर हे गंभीर जखमी झाले आहेत. कारमधील प्रवासी रत्नेश कुमार बी शर्मा वय वर्ष 57 राहणार चंदवाडा जिल्हा वडोदरा गुजरात, गोपाल प्रभाकर गिरीपुंजे वय वर्षे 64 राहणार नागभीड जिल्हा चंद्रपूर हे किरकोळ जखमी झाले. या अपघातग्रस्तांना स्थानिक नागरिक व प्रवाशांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून अपघातातील जखमींना लागलीच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी पाठवण्यात आले. यावेळी अपघाताचा थरार विचित्र असल्याने या घटनास्थळी प्रवासी वर्गासह स्थानिक ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.